तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी झणझणीत मेथीची भाजी. मेथीची भाजी आपण बऱ्याच वेळा बनवतो, भरपूर जणांना ती आवडते. डाळ घालून बनवतो, सुकी बनवतो, दाण्याचा कूट घालून, कांदा घालून बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची मेथी बनवतो. पण आज आपण अशी मेथीची भाजी बनवणार आहोत जिची टेस्ट एकदम अफलातून आहे, एकदम झणझणीत चमचमीत आहे. खाताना तुम्ही दोन घास जास्तीचीच खाणार अशी एकदम चमचमीत मेथीची भाजी आपण बनवणार आहोत. चला लगेच सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. त्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी आपण या मेथीच्या भाजीसाठी वाटण बनवून घेणार आहोत. तर इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी. त्यानंतर जी पंढरपुरी डाळ असती, भाजकी डाळ, ती घेतलेली आहे 2 ते 3 चमचे. आणि भरपूर लसूण आपल्याला या भाजीमध्ये घालायचा आहे. जी टेस्ट आहे ना ती या लसणामुळेच येणार आहे. लसुनी मेथी आज आपण बनवणार आहोत. आता याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा अशी बारीक पेस्ट आपण इथे करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता अगदी बारीक अशी पेस्ट केलेली आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. मेथीची भाजी स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आहे आणि मेथीची भाजी या तेलामध्ये हलकीशी परतून घ्यायची आहे. त्यातलं पाणी आपल्याला पूर्ण जिरवायचं आहे आणि तिचा कडवटपणासुद्धा कमी होतो, त्यामुळे थोडीशी परतून घ्यायची 1-2 मिनिटांसाठी. तुम्ही हवं असल्यास मेथीची भाजी कट करून सुद्धा घेऊ शकता. मी इथे मेथीची भाजी अजिबात कट केलेली नाही आहे, जशी आपण निवडतो तशीच ती निवडून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही कट करून घेऊ शकता. तर इथे मी मस्त अशी मेथीची भाजी परतून घेतलेली तुम्ही पाहू शकता. आता ही मेथीची भाजी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि याच कढईमध्ये आपल्याला पुन्हा थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. थोडंसं घातले मी जिरं, लसूण घालायचं आहे. ठेचलेला लसूण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. भरपूर लसूण घालायचा आहे. लसुनी मेथी बनवणार आहोत त्यामुळे लसणाचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे आपल्याला यामध्ये. तर लसूण यामध्ये मी घालून घेतलेला आहे आणि छान तांबूस रंगाचा होईपर्यंत आपल्याला हा लसूण परतून घ्यायचा आहे. आता इथे लसूण परतून झाला, यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे बारीक चिरलेला कांदा 1 वाटी, साधारण मध्यम आकाराचा हा कांदा आहे बारीक चिरलेला, तो यामध्ये घालून घेतलेला आहे. तो सुद्धा छान तांबूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी मस्त ही मेथीची भाजी तयार होते आणि ही मेथीची भाजी भाकरी, चपाती, फुलका, पराठा कशाबरोबर सुद्धा खायला खूप छान लागतो. यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे ज्यामुळे कांदा पटकन परतला जातो. तर कांदा इथे झालेला आहे आपला परतून. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे काही मसाले. लाल तिखट साधारण 1.5 चमचा इतका मी इथे लाल तिखट घालून घेतलेला आहे. थोडीशी हळद, धना पावडर आणि पुन्हा हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित यामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले परतताना व्यवस्थित परतायचे, म्हणजे ते अजिबात कच्चे राहिले नाही पाहिजे, व्यवस्थित एकजीव झाले पाहिजे असे आपल्याला हे मसाले सगळे परतून घ्यायचे. तर इथे आपला कांदा आणि मसाला छान परतून झाला आहे. यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा एक घेतलेला आहे मध्यम आकाराचा. तुम्ही इथे मी बारीक कट करून घेतलेला आहे, तुम्ही इथे प्युरीसुद्धा वापरू शकता, म्हणजे टोमॅटोची पेस्टसुद्धा करून वापरू शकता. इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतलेला आहे, छान परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे जे सगळे मसाले आहेत, कांदा आहे, टोमॅटो आहे, ते सगळे एकजीव होतील, छान स्मॅश होतील. तर पाहू शकता अगदी छान असा मसाला आपला परतला गेलेला आहे आणि तेलसुद्धा अगदी मस्त सुटलेलं आहे.
तर आपला मसाला अगदी परफेक्ट तयार झालेला आहे इथे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे मेथी. आपण जी मगाशी परतून घेतली होती ती यामध्ये घालून घेऊया. हे पहा, आता ही मेथी यामध्ये मी घालून घेणार आहे. तर मेथीसुद्धा इथे आपली बऱ्यापैकी शिजलेली आहे, कारण आपण मगाशी 2 मिनिटं वाफेवरती ही मेथी परतून घेतलेली आहे, ती आता यामध्ये घालून घेतलेली आहे. आणि यामध्ये अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. जसं मी मगाशी म्हणाले, तुम्हाला कट करून हवी असेल तर तुम्ही मेथी कट करूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी मेथी अगदी व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता वाटण तुम्ही मसाल्यामध्ये सुद्धा डायरेक्ट परतून घेऊ शकता, पण इथे आपण भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, भाजलेली डाळ घेतलेली आहे, त्यामुळे तुम्हाला ही परतायची गरज पडणार नाही. तुम्हाला आवडत असल्यास किंवा हवं असल्यास तुम्ही मसाला परतून सुद्धा घेऊ शकता, पण मी हा डायरेक्ट इथे घालून घेणार आहे. साधारण जितकं वाटण घेतलेलं आहे तितकं सगळं मी यामध्ये घालून घेतलं आहे. आणि आता पुन्हा एकदा आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी ही लसुनी मेथी तयार होते आणि हिची चव एकदम अफलातून आहे, एकदम खतरनाक आहे, झणझणीत आहे, चवीला खूप सुंदर लागते ही लसुनी मेथी. तर इथे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्यात घातलेलं आहे थोडंसं पाणी, चवीनुसार मीठ. आपण मेथी परतताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे ते लक्षात ठेवायचं आहे आणि त्यानुसारच आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ घालून घेतल्याच्या नंतर सुद्धा थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला एक 5 मिनटं ही भाजी वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. हे पहा, जास्त पाणी घालायचं नाहीये, जेमतेम इतकं आपल्याला पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून एक 5 मिनिटासाठी आपल्या लो टू मीडियम फ्लेमवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर पाहू शकता मेथीची भाजी आपली इथे lasunimethichibhaji आपली इथे मस्त तयार झालेली आहे. छान असा तवंग आलेला आहे, अगदी मस्त तयार होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला सुद्धा ही लसुनी मेथीची भाजी खूप आवडेल आणि घरातल्यांना सुद्धा नक्की आवडेल. तर पहा आपली मस्त अशी मेथीची भाजी इथे तयार झालेली आहे. आता ही तयार झालेली लसुनी मेथीची भाजी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि ही मेथीची भाजी जसं मगाशी म्हणाले की भाकरीसोबत सुद्धा छान लागते, चपाती, फुलका, पराठा कशाबरोबर सुद्धा ही भाजी खायला खूप सुंदर लागते. ह्या मेथीच्या भाजीची चवच इतकी अफलातून आहे ना की ती कशासोबत सुद्धा खायला खूप सुंदर लागते. आणि मी या भाजीबरोबर खाण्यासाठी इथे प्लेन पराठा जो असतो आपला चपातीच्या पिठाचा आपण जो प्लेन पराठा बनवतो सिंपल असा, तो मी इथे बनवलेला आहे. कारण मेथीची भाजी आपण इतकी स्पेशल बनवलेली आहे म्हणल्यावरती त्याच्याबरोबर काहीतरी वेगळं म्हणजे पराठा वगैरे तर हवाच, म्हणून इथे प्लेन असा पराठा बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं झालेला आहे, छान पदर सुटलेले आहे आणि मस्त असा खरपूस मी इथे हा पराठा भाजून घेतलेला आहे. आता मस्त अशी ही लसुनी मेथी ताटात वाढून घेऊया. अगदी मस्त चमचमीत झालेली आहे, अगदी चवीला अफलातून लागते. तुम्ही सुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला अजिबात विसरू नका की ही लसुनी मेथीची भाजी कशी झालेली आहे. तर बघा मस्त असं ताट मी इथे वाढून घेतलेले आहे. छान असा प्लेन पराठा आणि ही मस्त लसुनी मेथी झणझणीत असा बेत आपला तयार झालेला आहे.
नक्की नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि हो, आपल्या Hendre's kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.